नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकांची लोकप्रियता ही टी आर पीच्या आधारावर ठरवली जाते. स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या चौदा मालिका प्रसारित केल्या जात आहे. या मालिकांमध्ये टी आर पीच्या शर्यतीत टॉप फायमध्ये कोणी बाजी मारली जाणून घेऊयात. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेने टी आर पीच्या शर्यतीमधील पहिलं स्थान कायम ठेवलं आहे. या पाठोपाठ दुसऱ्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलांनी, तिसऱ्या स्थानावर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेने बाजी मारली आहे. तर तीन पॉईंट सहा रेटिंगसह चौथं स्थान रात्री उशिरा प्रसारित होणाऱ्या तू ही रे माझा मितवा या मालिकेने मिळवलं आहे. रात्री उशिरा प्रसारित होऊनही या मालिकेचा दिवसेंदिवस वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, हे आहे टॉप फाय टी आर पी शर्यतीतील सिरियल. तर मित्रांनो, तुम्हाला या टॉप फाय सिरियलमधली कोणती मालिका आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा.